मराठीला डावलून राणीच्या बागेचं नाव इंग्रजीत, वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यानाचं नाव बदललं. नेमकं प्रकरण काय? भायखळ्यातील वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालय म्हणजेच आपल्या राणीची बाग प्रचंड लोकप्रिय आहे. परदेशातूनही मुंबईत पर्यटनासाठी आलेले लोक इथं आवर्जून भेट देतात. मात्र या उद्यानाला मराठीचं वावडं आहे का, असा सवाल उपस्थित होतोय. यामागचं कारण म्हणजे पर्यटकांना दिल्या जाणाऱ्या डिजिटल तिकिटावर उद्यानाचे नाव वगळून इंग्रजी भाषेत the Mumbai botanical Udyan and zoo असं लिहिण्यात आलंय. याच संदर्भात मनसे नेते बाळा नांदगावकर यांनी आक्षेप नोंदवला.
जिजामाता भोसले उद्यानाचं जे काही तिकीट काढली जाते त्या तिकीटच्या वरती मुंबई झू झू म्हणून त्याचं एक तिकीट छापलं होतं आणि म्हणून ते आम्हाला ती बातमी वाचल्यानंतर मी ताबडतोब माझे शाखाध्यक्ष आहेत सन्मान्य किरण टाकळे त्यांना पाठवलं. म्हणजे जाऊन तिकडे आपले उद्यान अधीक्षक जे आहेत त्यांना भेट, त्यांना म्हणजे परिस्थिती आहे नक्की काय आहे, खरं काय आहे ते, म्हणजे जाऊन त्यांना भेटले. ते शॉर्ट नाव असावं आणि त्याची ब्रँडिंग व्हावी म्हणून ती मुंबई झू त्यांनी केली. मी त्यांना म्हणून असं होत नाही. वीर जिजामाता भोसले यांच्या मागे एक मोठा इतिहास आहे, आमच्या भावना आहेत आणि त्या भावनांना ठेच पोहोचण्याचं काम हे केवळ बाळा नांदगावकर मर्यादित नाही, ते समाजाचा विषय हा आणि त्याच्यामुळे महाराष्ट्राच्या अस्मितेचा विषय आहे. त्याच्यामुळे आपण असं काही करू नका. त्याच्यात जर तुम्हाला काही सुधारणा करता येत असेल तर नाव तेच राहील, वीर जिजामाता झू, त्याला आम्हाला काय अडचण येणार नाही. तुम्ही इतरही पक्षाच्या लोकांना विचारू शकता आणि त्याप्रमाणे तुमची जी काही हे आहे ते करा. आणि त्याच्या पलीकडे तुम्हाला मुंबई झू बी काय करायचं असेल तर ते मागे त्याचं करा, पण समोर मात्र आमचं तेच पाहिजे असं मी त्यांना सांगितलं.
आपली चूक लक्षात आल्यावर तात्काळ वीर जिजामाता भोसले उद्यानातर्फेही चूक सुधारण्यात आली. उद्यानाचे संचालक संजय त्रिपाठी यांनी दिलेल्या स्पष्टीकरणानुसार उद्यानाचे नाव हे वीरमाता जिजाबाई भोसले वनस्पती उद्यान आणि प्राणी संग्रहालय हेच आहे. तर तिकिटाच्या वरील कोपऱ्यातील डाव्या बाजूला the Mumbai botanical Udyan and zoo असा लोगो आहे. मात्र तांत्रिक बाबीमुळे मुख्य नावाच्या जागी फक्त इंग्रजी भाषेतील नाव प्रिंट झालं. आता तांत्रिक बिघाड दूर करून चूक सुधारण्यात आली आहे. पूर्वी राणीच्या बागेचं नाव हे व्हिक्टोरिया गार्डन असं होतं. यात कालांतराने बदल झाला. अठराशे अठ्ठ्याऐंशी मध्ये वीरमाता जिजाबाई भोसले उद्यान व प्राणी संग्रहालय असं नामकरण करण्यात आलं. मात्र एका तांत्रिक चुकीमुळे आपल्या मुंबईची ओळख असणाऱ्या राणीच्या बागेचंही नावात बदल होत असेल तर ही बाब अतिशय गंभीर आहे. लोकमत मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.